सासू सुनेची ही कथा नक्की ऐका. सासूबाईंना त्यांची चूक कळली, ती कशी? आमच्या आशूला ना भारीच वेळ लागतो बाई आवरायला, सासूबाई खोचक कौतुक करत बोलत होत्या. आशूचे डोळे भरून आले. नवीनच लग्न झालेलं, त्यात साडीची सवय नाही, त्यामुळे थोडा जास्तच वेळ लागत होता तिला. तिलाही ते कळत होतं, पण सवय होईपर्यंत सर्वांनी समजून घ्यावं एवढीच माफक अपेक्षा होती. त्यात साडी नवीन असेल तर नेहमी साडी नेसणाऱ्या बायकांना देखील नेहमीपेक्षा जास्तच वेळ लागतोच की. पण जाऊ दे, यांना कोण बोलणार असा सर्व विचार करत आशूने स्वतःला सावरलं. सासूबाई मात्र स्वतःचाच हेका पुरा करायला बघत होत्या. आशूने तिथून काढता पाय घेतला आणि तिच्या वयाच्या सुना असलेल्या ग्रुपमध्ये येऊन बसली. ती नवीन, त्यामुळे तिची चुलत जाऊ सर्वांशी ओळख करून देत होती. साऱ्याजणी तिच्याकडे पाहत होत्या. कोणाला साडी आवडली तर कोणाला सेट. सर्वच जण कौतुक करतायत हे पाहिल्यावर सासूबाईंना कौतुक वाटायच्या ऐवजी राग येत होता. हे सर्व बघून आशू खूप कोड्यात पडली. पण नवीन नातं, त्यामुळे शांत राहणंच तिनं पसंत केलं. काही दिवसांनी बघते तर काय, प्रत्येक गोष्टीत सासूबाई नाक खुपसू लागल्या आणि बाहेर जाताना ती आवरायला गेली की बाहेरून नुसता आरडाओरडा, तिची खूप चिडचिड व्हायची. पण तरीही ती स्वतःला शांत करत होती. प्रत्येक पहिला सण तिला खूप हौशीनं साजरा करायचा, नेहमी साजरा करायचा असायचा असे, पण सासूबाईंना कसली हौसच नाही. एवढी मेहंदी काढू नको, असे कपडे घालू नको ग, गळ्यात केवढे मोठे घालतेस, कानात एवढे मोठे कशाला, कमरपट्टा कशाला, नथ कशाला. तिला त्यांच्या या टोमण्यांचा खूपच कंटाळा आला होता. साडी किंवा ड्रेस घेताना सुद्धा हा कलर नको, ही डिझाईन नको, नेहमी अशाच सांगायच्या. तिच्या नंदेचे शिक्षण नुकतेच पूर्ण झाले. तिच्यासाठी वर संशोधन सुरू झालं आणि तेव्हा तिला बघायला आलेल्या पाहुणे मंडळींसमोर सासूबाई लेकीचं कौतुक करत होत्या. हल्लीच्या मुलींना सवय नसते, त्यामुळे वेळ लागतो आवरायला. त्यात त्यांना नटायला मुरडायला भारी आवडतं. अहो, हेच तर वय असतं ना. सासूबाईंचे हे बोलणे ऐकून आशू बघतच बसली. पण घरात पाहुणे, त्यात आते सासूबाई आल्या होत्या, त्यामुळे तिने शांत राहणं पसंत केलं. सर्व पाहुणे मंडळी गेल्यावर मात्र सासूबाई खोचकपणे बोलल्या, काय ग नंदिनी, एवढा का वेळ लागला तुला? तुझ्या वहिनीची सवय घेऊ नको बाई. तुम्हाला सांगते वंस, असे सासूबाई बोलतात तेच आशू गप्प बसली नाही.
नेहमी तुम्ही मला का बोलता? आज नंदिनीला उशीर लागला तर तिची बाजू सावरण्याचा प्रयत्न करत होतात का? तर ती तुमची मुलगी आहे म्हणून आणि मी सून म्हणून मला बोलता. पण मी सुद्धा या हल्लीच्या जमान्यातलीच आहे ना. मी काय लग्नाआधी रोज साडी नेसत नव्हते. मलाही या सर्व गोष्टींची सवय नव्हती. आणि मला काय माझ्या आईने जुन्या साड्या दिल्या नव्हत्या. मी सुद्धा नवीन कोऱ्या साड्या घेऊनच आले होते. पण तुम्ही मला कधी कधी निऱ्या व्यवस्थित करायला मदत केली नाही की साधी पिन लावायला देखील मदत केली नाही. स्वतःचे स्वतः करायला मला वेळ लागलाच. मला वेळ लागत गेला आणि प्रत्येकाला तुम्ही किती खोचकपणे सांगता ना, ते मला माहिती आहे. पण प्रत्येक गोष्टीत मी तुमचे ऐकणार नाही. मला जे आवडते तेच मी करणार आणि ते मी करणारच. आणि हो, नटके आणि नटणे मुरडणे ह्या तर यातच करतात असे तुम्हीच आता म्हणालात ना. माझेही वय फार काही झाले नाही, त्यामुळे मला आवडतं ते मी सर्व करणार, दागिने घालणार. आशू तिथून गेल्यावर आत्याबाईंकडे बघत सासूबाई हात हलवतच म्हणाल्या, हे असंच आहे बाई हल्लीच्या या मुली. तेवढ्यात आत्या मोठ्याने बोलल्या, वहिनी अहो बस आता. तुमचा सुरुवातीचा काळ देखील असाच होता की हो. तरी एक बरं तुम्हाला नटण्या मुरडण्याची आवड नव्हती, नाहीतर त्या गोष्टींसाठी अजून एक तास जास्त गेला असता. आणि एकच हशा फेकला. सासूबाई रागाने आतल्या खोलीत जाणार तोच आत्याबाई म्हणाल्या, अहो वहिनी रागावू नका, पण माझ्या आईने केली किंवा फार पूर्वीपासून अनेक सासू करत आल्याच, तीच चूक तुम्ही करताय म्हणून जुना विषय काढला आम्ही. काही वेळापूर्वी तुम्ही नंदूला पाठीशी घातलेत की, तसेच आशूला घालून बघा. सासूबाईंना त्यांची चूक समजली. आतापर्यंत खूप वेळा मी तिचं मन दुखवलंय असं म्हणत त्या आत गेल्या. स्वतःला घेतलेली पैठणी तिला देत म्हणाल्या, नंदूच्या लग्नात हीच पैठणी घाल आणि हो, माझी सून मला नक्षिंखात नटलेली हवी आहे बरं का. कशी उठून दिसली पाहिजे अशी सजून तयार हो. तुझी सगळी हौस पूर्ण करू आपण. सासूबाईंचे हे बोलणे ऐकताच आशूला खूप आनंद झाला. तिने देखील त्यांची माफी मागितली आणि आत्या सासूबाईंचे आभार मानले. शेवटी सासूबाईंना त्यांची चूक कळली. अशीच गोड सासू सुनांची कथा नक्की ऐका. तुम्हाला ही कथा कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.